माझं विकास भुजबळ नाव. मी या बिल्डिंगचा मालक असून हे माझ्याबरोबर माझे चुलते बालचंद्र भुजबळ, हा माझा मोठा भाऊ योगेश भुजबळ, डॉक्टर योगेश भुजबळ आणि ते गणेश चंद्रकांत भुजबळ, आम्ही चौघजण या बिल्डिंगचे मालक आहोत.
बिल्डिंगचं नाव काय?
बिल्डिंगचं स्वप्नपूर्ती हाईट्स हे आमच्या बिल्डिंगचं नाव आहे इमारतीचं. सदर बसणारी व्यक्ती जे उपोषणाला बसलेली आहे त्याच्या व निर्णयास आम्ही अवलंबून आज आम्ही ते सगळेजण आपल्या समोर हे सांगू इच्छितो का त्यांनी जे उपोषण घेतलेलं आहे, आमची बिल्डिंग आम्ही कागदपत्राची सगळी शासनाला पूर्तता केलेली असून आम्ही फक्त ह्या बिल्डिंग पुरतंच त्यांच्या बोलण्यातून जे निर्माण दिसतंय का फक्त भुजबळ हाईटच, स्वप्नपूर्ती हाईट्सच का, याचा आम्हाला थोडीशी शंका आलेली आहे. आम्ही पण शासनाला कागदपत्राची सगळी पूर्तता केलेली आहे आणि शासन याच्या बाबतीत आम्हाला जो काही निर्णय देईल तयार होता 300 चौरस मीटरच्या आतील, तो जे आम्ही त्याच्या अनुषंगाने बांधून
कुठल्या वर्षी बांधले?
कोणतं साल?
सुरुवात केली, सुरुवात?
सुरुवात 19.
2019ला केलेली.
किती मजले तुम्हाला परवानगी होती?
आम्हाला ती G+2 ची परवानगी होती.
G+2 म्हणजे ग्राउंड आणि दोन आता किती मजले झाले?
दोन मजल्यावरती. आता ही 5 मजलीची आमची इमारत आहे, पण हे हो, बांधलेली आहे आम्ही, पण त्याच्यामध्ये आम्हाला बांधण्यामागचा उद्देश असा होता, आमचा हा सिटी सर्वे झालेला आहे, आमची जमीन आहे 73ची, 1973ची, आमचं 60 वर्षाची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे आणि त्यावेळी 82 साली याचा सिटी सर्वे झाला होता.
का बरोबर?
सिटी सर्वे गावठाणात ही बिल्डिंग असल्यामुळं याच्या रीतसर आम्ही कोणाला त्रास नको म्हणून बांधकामाच्या सगळ्या परवानग्या घेत गेलो. आज आम्ही ते कागदपत्राची पूर्तता आमची चालू आहे.
आमचा प्रश्न आहे साहेब, तुम्हाला G+2 ची परवानगी तुम्ही किती मजले बांधले?
हो हो. आम्ही दोन तीन मजले वरती बांधलेली हो आहे.
ते चूक का बरोबर?
आता तसं गेलं तर ते चुकीचं पण आहे, पण आम्ही बांधण्यामागे त्याचं कारण पण असं होतं.
शासनाची परवानगी नसताना तुम्ही बांधकाम जे अनधिकृत आहे.
हो, बांधलेले. हो, आहे.
तुम्हाला ते मान्य?
हो.
उद्या शासनाने काही वेगळा निर्णय घेतला तर तुमची भूमिका काय?
सर, शासनाने जर ज्यावेळी निर्णय घेईल आमच्या बिल्डिंगच्या संदर्भात, तेव्हा आमच्या बिल्डिंगच्या समोर उभं राहून शासनाने आजूबाजूच्या परिसरामध्ये जे काही बांधकामं झालेली आहेत त्याला अनुसरून त्यांनी तो निर्णय घ्यावा का त्या बिल्डिंगचे ते जे निर्णय घेतील त्यावेळी आमच्या बिल्डिंगचा जो निर्णय होईल तो पण आम्हाला मान्य असेल.
शासन जो निर्णय घेतो तुम्हाला मान्य?
मान्य असेल. फक्त त्यांनी घेताना फक्त स्वप्नपूर्ती हाईट्स पुरता नको आहे, आळेफाटा पंचक्रोशीमध्ये जेवढी बांधकामं झालेली आहेत याची सगळी सर्वसा अभ्यास करून त्याच्यावर त्यांनी निर्णय घेऊन आमच्या बिल्डिंगच्या बाबतीत निर्णय घ्यावा.
आकसाने कारवाई नको.
आकसानी कारवाई नको.
आता जे उपोषण करते बसलेले आहेत.
ते ह्याच गावचे आहेत.
हो.
त्यांची मागणी चुकीची काय?
चुकीची मागणी म्हणजे त्यांच्या बोलण्यामधून ज्यावेळी मी त्यांच्याशी संपर्क साधला, मी त्यांना अडचण विचारली व तुम्ही आमच्याच बिल्डिंगच्या बाबतीत तुम्ही आमचे नाव का घेता, पण मला त्यांच्या बोलण्यामधून मला कुठलं समाधानकारक उत्तर मिळालं नाही. सबमिट केलेली आहेत आणि त्याच्या मान्यानुसार आमचे सगळे त्याचे जे 6 मुद्दे त्यांनी टाकले ते 5 मुद्दे आम्ही त्याच्यासमोर त्याची उत्तरं दिलेली आहेत, आमच्याकडे ते कागदपत्र आहेत. राहिला विषय फक्त वरच्या बांधकामाचा विषयीचा, तर त्यांना म्हटलं ते जे काही निर्णय घेशील, ज्यावेळी तुला हे उपोषण करायचंय, तू एक सज्जन नागरिक म्हणून तो आळेफाट्याचा विकास पाहतोय, तर मला एक असं वाटतं तू करताना सगळ्या आळेफाट्याचा विचार कर, कारण त्याचे मिसेस सुद्धा सभासद आहेत ग्राम त्यांना तर
सगळ्यांकडून कारवाई प्रशासन करेल, तुम्हाला तुमची चूक मान्य आहे?
हो, मान्य आहे ना मला. फक्त प्रशासनाने आमची एक सगळ्यांची एक अशी विनंती आहे, ज्यावेळी आळेफाटा पंचक्रोशीत हे सगळं उभे राहिलेल्या इमारती आहेत, हा आमचा व्यवसाय जो उभा राहिला म्हणून आळेफाटा चौकाला ते महत्व आलेलं आहे. काहीच्यात आम्ही व्यवसाय करत होतो, आज आमच्या वडिलोपार्जित आजोबांनी पंजोबांनी ज्या गोष्टी काय केलेल्या आहेत त्याच्यामुळे आज आळेफाटा आज उदयास आलेला आहे. आज त्याच गोष्टी त्रास आम्हाला व्हायला लागला. उद्या समजा आम्ही हे जर बांधकाम करत असताना आम्ही फक्त आहे तेवढं परवानगी घेतली तर आमचं होऊ शकत होतं, पण म्हणलं भविष्यात उद्या त्याचा FSI वाढला, त्याचा काय आम्हाला त्यावेळी बांधकामाला जागा मिळाली नसती मटेरियल ठेवला, त्यामुळे त्या अनुषंगाने थोडंसं आम्ही तो निर्णय त्यावेळी घेतला गेलेला आहे. आम्हाला पेनल्टी देऊन त्यांनी दिला, आम्ही त्या गोष्टीला पूर्णपणे सगळेजण सहमत आहे.
तुम्ही मगापासून म्हणताय की आळे फाट्याला अशा अनेक इमारती आहेत, अशा किती आहेत तुम्हाला किती माहिती आहे?
आता साहेब आपण इथं जिथं बसलोय, आता ज्या इमारतीतून बोलतोय आपण, या सगळ्या पंचक्रोशीत जेवढ्या इमारती समोर दिसतात आज जर याचा
आम्हाला नाही काय दिसत, तुम्हाला काय दिसत?
सगळ्या अनधिकृत आहेत. एक सगळ्या कमीत कमी 70% आज अनधिकृत बांधकाम आहेत आळेफाट्यावरती, 70%च्या पुढे आहेत.
किती असतील अशा?
कमीत कमी आम्ही तेवढी कागदपत्राची तरी
म्हणजे नेमकं काय, तुम्हाला काय म्हणायचं?
कुठल्याही गोष्टीच्या परवानगी नसताना त्यांनी बांधलेल्या त्या इमारती आहेत आणि त्या काळात ग्रामपंचायतीने फक्त एक महसूल मिळावा म्हणून त्यांनी त्यांच्या नोंदी केलेल्या आहेत, पण कागदपत्री प्रोसेस केली तर त्याच्या कुठेही त्याच्या आर्थिक नोंदी, टाउन प्लॅनिंग कुठल्याही परवानगी घेतल्या गेलेल्या नाहीत. आणि G+2च्या असेल तर त्यांच्या सुद्धा तिथं 4-4 मजली 5-5 मजली इमारती झालेल्या आहेत.
उपोषणकर्त्यांनी तुमच्याकडे काही लाभाची अपेक्षा व्यक्त केली?
नाही, असं डायरेक्ट तर समोर समोर आमच्याशी कुठली चर्चा झालेली नाही. पण माझं उपोषण करण्याचं एक म्हणणं असं आहे की तो जे उपोषण करतोय ते उपोषणामागे मला कुठेतरी वैयक्तिक आम्हाला त्रास देण्याचा फक्त हेतू आहे असं आम्हाला सगळ्या भावांना ते वाटतंय. कारण आम्ही त्याच्याशी चर्चा करून सुद्धा जर तो त्या गोष्टीला उत्तर देत नाही तर हेतू परस्पर फक्त त्यांनी आम्हाला टार्गेट केलेलं आहे स्वप्नपूर्तीच का?
चर्चा नेमकी काय?
हा, चर्चा मी त्याच्याशी ज्यावेळी बोलताना केली, बुवा तुझं म्हणणं काय, तो म्हणला तुमच्या ड्रॉइंगवर एकच सही दिसती.
चर्चा नेमकी काय?
मी त्याला ते ड्रॉइंग पण सबमिट केलं ग्रामपंचायतीचं दाखवलं, पण आमच्या ज्या दोन्ही सह्या आहेत हे सांगितले. तो म्हणतो अनधिकृत आहे. म्हणून मग तुला जर तो निर्णय घ्यायचा आहे तर तू म्हणलं तू बाकीचा पण घे. तो म्हणला
उपोषणकर्त्याला काय आव्हान?
आव्हान त्याचं असं आहे, सामाजिक हितासाठी जर तो काम करत असेल तर आम्ही त्या गोष्टीला त्याच्या पूर्णपणे पाठीमाग आहे. फक्त त्यांनी सामाजिक हित जपत असताना त्यांनी आळेफाटा पंचक्रोशीतून सगळ्या गोष्टीचा निर्णय घ्यावा, ती शासनाला कागदपत्र त्यांनी सादर करावी. त्याच्यामध्ये आमचं नाव असलं तर शासन आम्हाला त्यावेळी जो निर्णय देईल आम्हाला तो पूर्णपणे मान्य आहे. आम्ही त्या गोष्टीचा
तुम्हाला टार्गेट करतोय. तुमचं उपोषण करण्याबरोबर काही पूर्वमनस्य आहे का?
आमचं काय 5-7 वर्ष झाले असतील. आमच्याकडून काय चुकलं असेल तर सांग, आपण या बसून याच्यावर काहीतरी विषय मार्ग काढू. पण तो माणसं ऐकण्याच्या मनस्थितीत नाही, तो मला या गोष्टी बोलायचं नाही. आणि त्याच्या बोलण्यातून तो शासकीय ज्या अधिकाऱ्यांनी आमच्या ज्या सह्या केलेल्या आहेत, ग्रामपंचायत सदस्य असो किंवा सरपंचाच्या भाऊसाहेबांच्या, तो त्यांना टार्गेट करतो. ते त्याचं त्याचं चुकीचं आहे, कारण कोणत्या अधिकाऱ्याने आमची अनधिकृत नोंद केलेली नाही. आज G+2ची जी नोंद आहे तेवढेच आमची नोंद झालेली आहे. ग्रामपंचायतीने कुठं अधिकारा त्याचा गैरवापर केलेला नाही.
उपोषण करते, अधिकाऱ्यांना टॉर्चर करतोय हा म्हणायचा तुम्हाला अधिकार येतो कुठे?
जर त्याला जर तो जर म्हणतो मी नागरिक म्हणून मला जर तो बोलण्याचा अधिकार आहे, तर आज वडगाव ग्रामपंचायत सुद्धा माझी मी
अधिकारी पाहतील ना. नियम बाह्य जर अधिकारी काही करत असेल तर त्या अधिकाऱ्याला जाब विचारण्याचा अधिकार सामान्य नागरिकांना पण आहे.
आहे ना.
अधिकारी वर्ग पक्षाचे काही कॉन्टॅक्ट करतात का ते असे?
नाही, अजून काहीच नाही.
तुम्ही बोलताय थेट अधिकाऱ्यांना धमकवलं जातंय.
नाही, त्याच्या बोलण्यातून जो मी ज्यावेळी त्याच्याशी संवाद साधला तो म्हणला ग्रामपंचायत काम करतो समाजाच्यासाठी, आपण कुठेतरी जोडतो. ह्या आमच्या ज्या वडगाव आळेफाटा स्टँडमध्ये जी लाईटचा ट्रान्सफॉर्मर आहे मागं गंज हॉस्पिटल तिथं, तो 100चा आहे. त्याच्यावर असणारी वीज कनेक्शन जास्त झालेली, ओव्हरलोड झालेला आहे. इथले अधिकारी सुद्धा वारंवार या गोष्टीची वरती पूर्तता करत होते. फक्त माध्यम काय झालं, आम्ही आमच्या थोड्या ओळखीच्या हिशाने आम्ही मंत्र्यातून ती परवानगी आणून तो रिसर्व 200चा ट्रान्सफॉर्मर केला. तो ती कागदपत्र घेऊन समाजाला दाखवतो की यांनी फक्त स्वप्नपूर्तीसाठी ट्रान्सफॉर्मर बदललाय, हे असं नाही.
MSCB ने जे तुम्हाला परमिशन दिली ग्राउंड +2 ला दिली का सर्व?
नाही, ग्राउंड +2ला ज्यावेळी आम्ही घेतलं तर माझे वैयक्तिक पहिले आमचे जुने 4 मीटर आहेत, जी आमची दुकानं जुनी होती 71 पासूनची, त्या दुकानांचे 4 मीटर आहे. आज ते 4च मीटर आमच्या बिल्डिंगमध्ये आहेत आणि ते चालू स्थितीमध्ये आहेत, ते काय बंद नव्हते. आणि आम्ही नवीन कनेक्शनची मागणी केलेली आहे, तर त्यांनी आम्हाला ड्रॉइंग पण मागितलं होतं, पण ते ड्रॉइंग आमचे त्यांना सबमिशन केलेले, कागदपत्राची पूर्तता आम्ही केलेली आहे. त्यांचा जेव्हा आम्हाला ऑनलाईन त्याची प्रोसेस तिकडून कळेल त्यावेळी आम्ही ते त्याचं काय असेल ते भरून आम्ही ते कनेक्शन घेणार आहोत सगळे.